नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत matki pulao, टेस्टी आणि हेल्दी. चला तर आपण तयार करूयात. पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे, 1 चमचा मोहरी घालत आहे, 1 वाटी कांदा घातलेला आहे. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला परतायचा आहे. कांदा बारीकही चिरून घेऊ शकता तुम्ही. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला किंवा बिर्याणी मसालाही तुम्ही टाकू शकता. आता 1 टोमॅटो घातलेला आहे. सर्व पदार्थ चांगले परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता आपण टाकणार आहोत मोड आलेली मटकी. 1 वाटी मटकी घेतलेली आहे, तेही सर्व परतून घ्यायचं आहे. आता आपण टाकणार आहोत 1 वाटी तांदूळ. धुवून घेतलेला आहे तांदूळ मी, तोही चांगल्या प्रकारे आता आपण परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता आपण त्याच्यात 1.5 ग्लास पाणी घालणार आहोत. आपल्या अंदाजाने भाताला लागते तेवढे पाणी घालायचे आहे. गॅस फुल करून उकळून द्यायचा आहे. उकळी आल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचे आहे. 10 मिनिटं शिजून द्यायचे आहे. त्यानंतर झाकण काढून एकदा हलवून घ्यायचं आहे. जर पाण्याची गरज असेल तर अजून टाकून घ्यायचं आहे पाणी. त्यानंतर शिजला की नाही बघून आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढत आहे. मी दह्यासोबत सर्व करत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही रायताही बनवू शकता किंवा सॅलडसोबतही खाऊ शकता. तर रेडी आहे matki pulao. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूयात. Thank you.